बावीस जुलै रोजी मोर्शी येथील परशुराम मंगल कार्यालय येथे निरोप समारंभाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे तर सत्कार मूर्ती म्हणून पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे आणि नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून श्रीराम लांबाडे यांची अमरावती येथे स्थलांतर झाल्याने मोर्शी पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने पोलीस निरीक्षक लांबाडे यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन निरोप देण्यात आला. याचवेळी नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांचे पुष्पगुच्छ देऊन पोलीस बांधवांच्या वतीने स्वागत करण्यात आले. याच कार्यक्रमादरम्यान पदोन्नती झालेले दिवाकर वाघमारे यांचा सुद्धा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस कर्मचारी, महिला पोलीस कर्मचारी, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवार, vidarbha news, Morshi.